आलो आहे तुम्हाला सर्वांना एक गॅस बद्दल माहिती द्यायसाठी, गॅस कसा वापरायचा. आज इथे महिलांची संख्या भरपूर आहे, तर तुम्हाला सर्वांना गॅस बद्दल थोडीशी माहिती द्यायची आहे म्हणून आम्ही इथे आलो आहे. सर्वांचे सर्वात पहिले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही इथे आमच्या कार्यक्रमासाठी थांबले आहात. सर्वात पहिले एक सर्वात पहिले जेव्हा पण तुम्ही गॅस बद्दलची माहिती घेताय तर सर्वात पहिले तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला गॅस सिलेंडर घरी आलं की सर्वात पहिले तुम्ही चेक करून घ्यायचं गॅस सिलेंडर गॅस सिलेंडर check करून घ्यायचं. जसं की त्याच्यात हे गॅस सिलेंडर आहे, हे सील पॅक आहे की नाही आहे हे चेक करून घ्यायचं. याचं सील राहतं, हे सील पॅक काय का नाही आहे हे चेक करून घ्यायचं. दोन नंबर, जेव्हा पण तुम्ही बाहेरगावी कुठे जाल, गॅस सिलेंडर कुठे दोन दिवसासाठी बाहेरगावी जात असाल तर तुम्ही रेग्युलेटर काढून द्यायचं. जे गॅसचं सिलेंडरचं रेग्युलेटर आहे ना हे पूर्ण काढायचं आणि जी सेफ्टी कॅप राहते, ही सेफ्टी कॅप राहते, ही सेफ्टी कॅप राहते, ही सेफ्टी कॅप काढून घ्यायची. तुमच्या सिलेंडरला, प्रत्येकाच्या सिलेंडरला ही सेफ्टी कॅप राहते. ही सेफ्टी कॅप तुम्ही लावून जायची कधी पण, जेणेकरून तुमच्या घरात जेव्हा पण तुम्ही बाहेरगावी जाल आणि जर सिलेंडर लिकेज असलं त्या सेफ्टी कॅपमुळे ना तुमच्या सिलेंडरमधून थोडासाही एक प्रकारचा गॅस रिसाव होत नाही आणि गॅस हवेपेक्षा जड असल्यामुळे हा आपल्या घरामध्ये पसरत राहतो, घरामध्येच राहतो आणि घरामध्ये राहिल्यामुळे ना तो खिडकीच्या वरती येऊ शकत नाही लवकर. आणि जर आल्यानंतर आहे ना तुम्ही पहिले बटन जर दाबलं तर तुमच्या घरामध्ये गॅसमुळे स्फोट होऊ शकतो. त्यामुळे सर्वात पहिले तुम्ही घरात जेव्हा याल, दुसरीकडनं करून आले की घरात जेव्हा पण याल तेव्हा सर्वात पहिले तुम्ही घराच्या दरवाजे खिडक्या ओपन करायच्या, उघडायच्या सर्वात पहिले, आणि त्याच्यानंतरच तुम्ही घरामध्ये गॅसचा वापर करायचा. तोपर्यंत तुम्ही गॅसचा वापर करायचा नाही घरामध्ये. हे दुसरी गोष्ट आहे, ही खूप मेन गोष्ट आहे. जेव्हा पण तुम्ही बाहेर गावी जाल त्या टायमाला तुम्हाला हे रेग्युलेटर काढून जायचं आहे आणि सेफ्टी कॅप लावून जायचं आहे. तीन नंबर असं आहे की जेव्हा पण तुमच्या घरी सिलेंडर येईल तर तुम्ही चेक करून घ्यायचं सिलेंडर, सील पॅक वगैरे हे चेक करून घ्यायचं. दोन नंबर, तुम्ही जेव्हा पण स्वयंपाक वगैरे, तीन नंबरचा ऑप्शन आहे, जेव्हा पण तुम्ही स्वयंपाक वगैरे कराल त्या टायमाला तुम्ही स्वयंपाक करताना जे पण कढई वगैरे असते, कढई असते तिच्यावर झाकण ठेवूनच करायचं, जेणेकरून ते लवकर शिजेल. शिजल्यानंतर तुम्हाला सिलेंडरचा जे जास्त सिलेंडर लागतं ते कमी लागेल. जे महिन्याचं एक सिलेंडर लागतं ते दीड महिन्याला लागेल. आणि जास्त करून प्रेशर कुकरचा वापर करा आणि प्रेशर कुकर पण असा घ्या की I S I mark घ्या. जसा की तुम्ही लोकल जर घ्याल कुठून दुकानातून लोकल कुकर घ्याल तर तो फुटायची शक्यता राहते, तर त्याच्यामुळे तुम्ही ना प्रेशर कुकर घ्याल तर तो I S I मार्कचाच घ्या, जेणेकरून घरामध्ये तुमच्या दुर्घटना होणार नाही प्रेशर कुकरमुळे.
ही तुम्हाला अशी माहिती आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा पण शेगडी ही जी नळी आहे हिची वॉरंटी पाच वर्षाची राहते आणि पाच वर्षाच्या वरती हिला वापरू नका. जर हिच्यात वापरली त्याच्यामध्ये गॅसमुळे गॅसमुळे हिच्यात थर तयार होतो आणि तो थर झाल्यामुळे इकडे गॅस लवकर जात नाही आणि तो नळीतूनच लिकेज होत राहतो. त्यामुळे तुम्हाला त्याच्यामुळे पण जास्त सिलेंडर लागत असतं. त्यामुळे तुम्हाला सिलेंडर आहे ना, ही नळी पाच वर्षानंतर एकदा तुम्ही बदलून अवश्य घ्यायची. त्याच्यानंतर हे रेग्युलेटर आहे. हे रेग्युलेटर खाली असताना आपल्या भरतून भरपूर जणांना रेग्युलेटर लावता येतं का? सर्वांना, तुम्हाला सर्वांना लावता येतं रेग्युलेटर? ज्याला लावता येत नाही ते एखादी जण आहे का की रेग्युलेटर लावता येत नाही? कोण आहे तुम्हाला रेग्युलेटर लावता येत नाही? आता कोण आहे? तुम्हाला पण लावता येत नाही. तुम्ही या इकडे पाव लावता येत नाही.
असं वर करायचं आणि इकडून कोचायचं. आमचा या टायमाला तसाच वय आवाज आमचा सु सुपर्यंत पाणी टाकायला लावून त्याला लावते आठ.
प्रज्ञा ये इकडे. पदू, आपण तुझा फोटो काढू. हा हास.
अजून तुम्ही तुम्हाला येत नाही ना ताई? ताई तुम्हाला लगेच बंद करायचं. जेव्हा पण तुम्हाला काम असेल तेव्हा चालू करायचं, कारण की ना हे जर तुम्ही चालू ठेवलं तर हिच्यातून पण गॅस लिकेज होत राहतो. आपल्याला असं वाटतं की हिच्यातून गॅस लिकेज होणार नाही, पण हिच्यातून पण गॅस लिकेज होत राहतो. जेव्हा पण केव्हा पण तुमचा स्वयंपाक झाला की हे बटन खाली गेलं की बंद होतं आणि हे बंदच ठेवायचं. तुम्हाला जेव्हा काम पडेल तेव्हा त्याला ओपन करायचं, तोपर्यंत याला चालू करायचं नाही. तुम्ही हा फक्त नियम लक्षात ठेवा, याला कधीही बंद ठेवायचं. जेव्हा तुम्हाला काम असेल तेव्हा तुम्ही याला चालू करा, तोपर्यंत चालू करू नका.
चालेल चालेल. हा म्हणा ना.
नाही, तुम्ही बंद करायचं. याच्यामुळे काय होतं माहिती का, तिच्यातून गॅस लिकेज होत राहतो. आप वो ले सकते हो, कोणती भी एजन्सी में जाके.
आमच्याकडे दोघं रेग्युलेटर असे पडले, दोघं रेग्युलेटर चालू नाही, काही
नाही, जे एजन्सीने दिले तुम्हाला तेच बदलून भेटेल तुम्हाला. हा, जर एजन्सीने तुम्हाला जे रेग्युलेटर दिले ते तुम्हाला फ्री ऑफ चार्ज बदलून भेटेल, त्याला एक रुपया चार्ज लागणार नाही.
एसपीचं बी एसपीचं
कुठलेही असो, एच पी, इंडियन आणि I C तिन्ही एकही असलं तुम्हाला फ्री ऑफ चार्ज बदलून भेटेल ते रेग्युलेटर. तुम्ही आले, आमची माहिती ऐकल्याबद्दल.
माहिती दिल्याबद्दल.
आपल्या फायद्याकरता चांगलं.